नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक चांगली बातमी, Good news म्हणावी लागेल, कारण गेल्या अनेक दिवसांपासून जे अभियोग्यता परीक्षेची वाट पाहत होते, म्हणजे दुसरी अभियोग्यता परीक्षा दिलेली होती, मात्र काही कारणास्तव त्यांचं सिलेक्शन नाही झालं. काही मुलं जे आहेत, काही अभियोग्यताधारक जे आहेत ते अगदी काटावर आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा काल रात्री Good news आलेली आहे. म्हणजेच शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. म्हणजे कालपासून ते आजपर्यंत एक चांगली बातमी जी आहे ती शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला एकूणच डी एड बी एड यांच्यासाठी एक दिलासादायक म्हणावी लागेल, कारण शिक्षक भरती ही जी आहे ती अतिशय वेगानं या ठिकाणी प्रशासन जे आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये शिक्षक भरतीचा पहिला टप्पा जो आहे, आपल्याला कल्पना आहे की tait परीक्षा दोन हजार बावीसचं ते नोटिफिकेशन, दोन हजार तेवीसला परीक्षा आणि चोवीस मध्ये खऱ्या अर्थानं शिक्षक भरतीची जी पहिली यादी आहे ती लागलेली होती. त्यानंतर पुन्हा कन्व्हर्टेड राऊंड लागला, त्यानंतर संस्थेचा राऊंड लागला. अशा पद्धतीनं ही भरती जी आहे जवळजवळ आतापर्यंत एकवीस हजार जागा ज्या आहेत ते भरलेल्या आहेत. मात्र जे अभियोग्यताधारक काटावर होते त्यांचं काय होणार असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होता. त्यामुळं दहा टक्के कपात केलेल्या जागा असतील, अपात्र गैरहजर असतील, या जागा पवित्र पोर्टलवर याव्यात आणि दुसरा टप्पा शिक्षक भरतीचा लवकरात लवकर व्हावा या अनुषंगानं अनेक संघटनांनी प्रयत्न केले, अनेक अभियोग्यताधारकांनी प्रयत्न केले. मात्र यामध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू झाला खऱ्या अर्थानं, मात्र त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या जागा ज्या आहेत त्या मात्र कुठे जास्त पाहायला मिळत नाहीत. काही ठिकाणी एक दोन जिल्हा परिषदांच्या जागा काही अभियोग्यताधारकांना आलेल्या आहेत, काही अभियोग्यताधारकांना जिल्हा परिषदेच्या काहीच जागा आलेल्या नाहीयेत. त्यामुळं काही कुठंतरी या काठावर असलेल्या अभियोग्यताधारकांचा त्या ठिकाणी त्यांच्या पदरी निराशा आल्याचं पाहायला मिळते. मात्र संस्था ज्या आहेत त्या विदाऊट इंटरव्ह्यूसाठी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी ते अभियोग्यधारक त्या ठिकाणी त्या संस्थांना प्राधान्यक्रम देऊ शकतात. आता मूळ मुद्दा मी आज आत्ता व्हिडिओ बनवण्याचं कारण जे आहे तेच आहे की सविस्तरपणाने मी कालच ते नोटिफिकेशन समोर ठेवून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. मात्र काही जणांचे फोन आले, त्यामुळे मी पुन्हा एकदा सविस्तरपणानं ही माहिती जी आहे ती तुम्हाला देणार आहे. एक म्हणजे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, प्राधान्यक्रम लॉक करायचे, त्यामध्ये नेमक्या काय गोष्टी आहेत, काय काळजी घ्यायला हवी तो, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा Tait तीन परीक्षा, आणि तिसरा एक महत्त्वाचा मला मुद्दा सांगायचा आहे की रयत चा जो काही निकाल लागलेला आहे तुम्हाला सर्वांना त्याच्या संदर्भात माहितीच आहे, तर ती एक चांगली बातमी म्हणजे म्हणजेच पहिली रयतची बातमी, त्यानंतर शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने शिक्षक अभियोग्यता परीक्षा तीन मे मध्ये जी आहे ती होणार आहे. त्यामुळं एकूणच जर पाहायला गेलं तर बॅक टू बॅक चांगल्या बातम्या ज्या आहेत त्या अभियोग्यता धारकांना मिळालेल्या आहेत. आता पहिला जो मुद्दा आहे तो आपण या ठिकाणी सांगूयात की जो शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा होतोय, आजपासून सर्वांना पवित्र पोर्टलवर टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम जे आहेत ते जनरेट झालेले आहेत. काही जणांना प्राधान्यक्रम अगदी मोजकेच जनरेट झालेले आहेत, जागा उपलब्ध आहेत, संबंधित विषय, संबंधित कास्ट आणि त्या संदर्भात असणाऱ्या जागा मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र प्राधान्यक्रम त्या मानाने जनरेट झाले नाही, तर तो एक टेक्निकल तांत्रिक अडचण आहे. नोटिफिकेशनमध्ये सुद्धा तशा पद्धतीने सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळं घाई गडबड करू नका, अजून रात्रीपर्यंतची किंवा उद्यापर्यंतची वाट पहा आणि पुन्हा ते जनरेट प्रेफरन्स पुन्हा करा आणि त्यामुळे ते पुन्हा तुम्हाला जनरेट झाल्यानंतर मगच ते लॉक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. तुम्हाला दोन टॅब त्या ठिकाणी दिसतील ज्या वेळेला पवित्र पोर्टलला तुम्ही लॉग इन कराल. पहिला टॅब जो असेल तो विदाऊट इंटरव्ह्यूचा असेल आणि दुसरा टॅब जो असेल तो विथ इंटरव्ह्यूचा आहे. विदाऊट इंटरव्ह्यूचा टॅब ओपन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स समोर दिसतील. त्यानंतर डाउनलोड प्रेफरन्स आहे, ते डाउनलोड करून प्रिंट करून तुम्ही त्याचा अभ्यास करून प्राधान्यक्रम देऊ शकता. दुसरा विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा सेम प्रोसेस त्या ठिकाणी करायची आहे. कुठल्याही युट्यूब चॅनलवर विश्वास ठेवून कुठल्याही प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने घेऊ नका. मॅन्युअल आहे त्याचा अभ्यास करा, परिपत्रक आहे त्याचा अभ्यास करा. जर नाही समजलं तर संबंधित व्यक्तींना फोन करा, तांत्रिक अडचण आली तर त्यांना मेल करा किंवा थेट जे जाणकार आहेत तुम्ही त्यांना फोन करू शकता आणि शंका विचारून ते कन्फर्म करून मग आणि मगच त्या ठिकाणी निर्णय घ्या, असा एक प्रामाणिक सल्ला मला तुम्हाला द्यावा असा वाटतोय. कारण शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये मोठ्या चुका या अभियोग्यता धारकांनी चांगले मार्क्स असतानाही केलेल्या आहेत. केवळ सोशल मीडियाच्यावर विश्वास ठेवून, केवळ यूट्यूब चॅनल्सवर विश्वास ठेवून. त्यामुळं माझी विनंती आहे की त्यांनी हा सारासार विचार करून, रॅशनली विचार करून त्या ठिकाणी तो निर्णय घ्यायचा आहे. अनेक जण विचारतायत की सर शिक्षण सेवक कालावधी जो आत्ता आपण जर एक वर्षाचा झालेला आहे जवळजवळ, आता आपण दुसऱ्या टप्प्याला जर पात्र झालो तर तो पुढं काउंट होईल का वगैरे. खऱ्या अर्थानं याच्यामध्ये थोडा संभ्रम आहे, मात्र माहितीनुसार जर पाहायला गेलं तर तो समान स्तराला असेल तर मात्र समान स्तराला तुमचं सेकंड टप्प्यामध्ये होतच नाही, पुढच्या स्तराला होतं, त्यामुळं त्या ठिकाणी तो काउंट होत नाही अशा पद्धतीची माहिती आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की काही जण विचारतात की आता आमचं इयत्ता पहिली ते पाचवीला सिलेक्शन आहे, आम्ही वर सहावी ते आठवीला पात्र नाही, मग आम्हाला आम्ही पुन्हा प्राधान्यक्रम द्यायचे आहेत का? तर इयत्ता पहिली ते पाचवी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, जे सहावी ते आठवीला पात्र नाही आहेत त्यांना प्राधान्यक्रमच जनरेट होणार नाही आहेत, कारण ते पात्रच नाहीत, त्यामुळे त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होणार नाहीत. समान स्तरावर त्यांना पुन्हा संधी दिली जात नाही, वरच्या स्तरासाठी संधी दिली जाते. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला हे क्लिअर केलेलं.
आहे. त्यामुळे प्राधान्यक्रम देत असताना सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या ठिकाणी प्राधान्यक्रम द्या असं माझं प्रामाणिक मत आहे. दुसरा महत्त्वाचा आता मुद्दा आपल्याला जो या ठिकाणी सांगायचा होता तो म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन परीक्षा, बुद्धिमापन चाचणी तीन, की ज्याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. काही जण म्हणायचे की tait तीन होतच नाही कारण जागाच नाही आहेत, भरती पुन्हा होणारच नाही, अशा पद्धतीच्या चर्चा होत होत्या. मात्र शिक्षक भरती ही करायचीच हे प्रशासनानं केलेला, कारण या ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. कोर्टाचा सुद्धा आदेश आहे की दरवर्षी शिक्षक अभियोग्यता परीक्षा व्हायला हवी, मात्र ती होताना राज्यामध्ये दिसत नव्हती आणि त्या अर्थानं त्या अनुषंगानं ही परीक्षा जी आहे ती तिसरी परीक्षा शिक्षक अभियोग्यता परीक्षा दोन हजार सतरा नंतर पुन्हा दोन हजार बावीस आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये ही परीक्षा होतीये. यामध्ये खऱ्या अर्थानं उद्यापासून अर्ज करायला सुरुवात होती आणि दहा तारखेपर्यंत अर्ज करायची त्या ठिकाणी मुदत आहे. पंचवीस मे पासून ऑनलाईन परीक्षा होणार आहे पाच जून पर्यंत आणि यामध्ये ही परीक्षा I B P such परीक्षा घेणार आहे, म्हणजे हा पॅटर्न पुन्हा I B P एसचाच असणार आहे. ज्यांनी दोन हजार बावीसला म्हणजे तेवीसला परीक्षा दिली त्यांना I B P एसचा अनुभव आहे, तेच I B P S पुन्हा एकदा परीक्षा घेणार आहे. त्यामुळं सर्व अभियोग्यता धारकांना ज्यांनी दिलेली आहे परीक्षा, राज्यातल्या जवळजवळ एक लाख सोळा हजार अभियोग्यता धारकांनी ही परीक्षा, कॅन्डिडेटनी ही परीक्षा दिलेली होती. त्यामुळं त्यांना कल्पना आहे की कशा पद्धतीची त्याची काठिण्य पातळी असते, कशा पद्धतीचे प्रश्न असतात, काय स्वरूप असतं, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. राहिला मुद्दा ज्यांनी दिलेली नव्हती तर त्यांनी या सगळ्या मागच्या प्रश्नपत्रिका असतील, मागचा सगळा आढावा जर घेतला तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा त्याचं स्वरूप लक्षात येऊन जाईल. कारण दोन हजार सतराला I B P एसनं परीक्षा घेतली नव्हती, त्यामुळे अचानक पॅटर्न बदलला. आता तो पॅटर्न बदलणार नाहीये कारण I B P S स्वतः परीक्षा घेणार आहे, प्रश्न फक्त बदलतील. त्यामुळे पॅटर्न तुम्ही जर लक्षात घेतला तर खऱ्या अर्थाने एक चांगला स्कोअर त्या ठिकाणी निश्चितपणानं करू शकता. आता काही जणांना यामध्ये जे खूप लांब जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत या भरतीमध्ये, अगदी सहाशे सातशे किलोमीटर दूर, तर त्यांचं सुद्धा स्वप्न आहे की आपण पुन्हा एक परीक्षा tait तीन द्यायची आणि पुन्हा आपल्या स्वजिल्ह्यामध्ये मेरिटनुसार आपण जायचं, असं सुद्धा स्वप्न आहे. जागा आता तुमचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर सर नव्या संच मान्यतेनुसार जर जागाच नसेल तर tait तीन परीक्षा का घेतायत, हा एक खऱ्या अर्थानं प्रश्न तुम्हा सर्वांचा असणार आहे. तर मला एक या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की अजूनही जिल्हा परिषदांमध्ये मोठ्या प्रमाणात जागा शिल्लक आहेत. जुन्या नव्या संच मान्यतेनुसार जरी आता दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या जागा का आल्या नाहीत असा प्रश्न केला तर त्यात Tait-3च्या संदर्भानं परी देण्यात येतील असं निश्चितपणानं वाटतंय, कारण रिटायरमेंट सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे या ठिकाणी. या एक दोन वर्षामध्ये जर पाहिलं तर रिटायरमेंटची संख्या सुद्धा आहे, त्यामुळे या सगळ्या जागा ज्या आहेत त्या Tait-3 साठी उपलब्ध होतील. त्यामुळे चांगली भरती, चांगल्या जागा या Tait-3 वर येतील अशी अपेक्षा करायला काय हरकत नाही. आणि एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, एक पॉझिटिव्ह विचार डोक्यात ठेवून खऱ्या अर्थानं आता एक महिनाभर राहिलेला आहे, तर त्या महिनाभर सर्वांना मे महिन्यात सुट्ट्या असतात, तर त्यांनी तो अभ्यास करावा आणि एक चांगला स्कोअर करून त्या ठिकाणी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी जे स्वप्न तुमचं आहे की सरकारी नोकरी मिळवायची ती त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. तिसरा मला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचा होता की रयतचा मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून, खऱ्या तर दिवसांपासून म्हणण्यापेक्षा वर्ष उलटून गेलं या उमेदवारांची निवड होऊन. अनेक वेळा हे रस्त्यावर आले, अनेक वेळा संघर्ष केला, अनेक मंत्र्यांना भेटले, शिक्षण मंत्र्यांना भेटले, नेत्यांना, खासदार आमदारांना भेटले, मात्र खऱ्या अर्थानं कोर्टामध्ये यांना आज म्हणजे दोन दिवसांपूर्वी खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्या ठिकाणी त्यांच्या नियुक्तीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. रयतचा मुद्दा गेल्या वर्षभरापासून गाजत होता. मेरिटचे उमेदवार, मेरिटचे कॅन्डिडेट असतानाही त्यांना एक वर्ष स्वतःच्या हक्काच्या नोकरीपासून दूर राहावं लागलं. मात्र या ठिकाणी सरकार देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायला काय हरकत नाही आणि त्यांना नियुक्तीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. त्यांचं काही जणांचं समायोजन आणि काही जणांना रयतलाच त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या जाणार आहेत. त्यामुळं बॅक टू बॅक या तीन चांगल्या बातम्या ज्या आहेत, रयतचा मुद्दा असेल, त्यानंतर शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आहे आणि Tait-3 परीक्षा आहे. या तीनही चांगल्या बातम्या ज्या आहेत त्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आशा आहे की तुमच्या काही शंका असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न, तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न माझ्याकडून केला जाईल. मी वेळोवेळी माझा जो वेगळा दुसरा नंबर आहे तो तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला आहे. काही अडचणी असतील nine five five two zero four six five four seven यावर केवळ मेसेज करावा, फोन करण्याचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला यापूर्वीही सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही मेसेज करा, तुमच्या मेसेजला रिप्लाय देण्याचा प्रयत्न निश्चितपणानं मी करतोय. जवळजवळ नव्वद टक्के तरी मी रिप्लाय देतोय. त्यामुळं फोन करण्यापेक्षा मेसेज करा असं माझं प्रामाणिक मत आहे. खूपच वेगळी शंका असेल, मेसेजवर तुम्हाला मला ती सांगता येत नसेल तरच आणि तरच तो मेसेज करून तुम्ही फोन करू शकता. आता तुम्ही म्हणाल काय सरांना म्हणजे इतका ॲटिट्यूड आहे का? मुळात ॲटिट्यूडचा मुद्दा नाहीये. मी सुद्धा कामात असतो, मला सुद्धा काही कामे असतात, ऑनलाईन कामे असतात. त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी करत असताना कुठंतरी फोन अननोन नंबरवर येत असतो, काहीच कळत नाही नेमके फोन कोणाचे आहेत. त्यामुळं मी ही विनंती करतोय.
दुसरं काहीच आहे आणि जर असेल तशा पद्धतीनं एखाद्या तर फोन सुद्धा मी रिसीव्ह करून तुम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं आशा करतो की तुम्हाला काही शंका असतील तर त्या निश्चितपणानं तुम्ही शेअर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की तेही सांगा. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल आणि आत्ता tait तीन परीक्षेचा अपडेट वेळोवेळी जर तुम्हाला हवं असेल, जागांची माहिती तुम्हाला हवी असतील, आता tait तीन परीक्षेमध्ये जागा कोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा असतील ह्या संदर्भात सुद्धा काही जणांचे प्रश्न असतील तर त्या संदर्भात ती कार्यवाही जी आहे ती बिंदू नामावलीचं काम प्रत्येक जिल्हा परिषदेचं आता जवळजवळ झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो जागा अपलोड होण्यासाठी आता वेळ लागणार नाही. tait तीनची परीक्षा झाल्याबरोबर भरती प्रक्रिया जी आहे ती लगेच होणार आहे. यादी निवड यादी लगेच लागणार आहे. कारण जा पूर्वी कसं जागा अपलोड व्हायला, बिंदू नामावली व्हायला, रोस्टर तपासून व्हायला हे पूर्ण वेळ लागायचा, पण आता तसं काय होणार नाही, कारण ती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे तो वेळ जो आहे तो लागणार नाही. मे जूनला परीक्षा संपली, जुलै जून एंड पर्यंत यादी लागेल आणि खऱ्या अर्थानं जून जुलै पर्यंत निवड समुपदेशन तुम्हाला त्या ठिकाणी निवड सुद्धा होईल. त्यामुळं वेळ जास्त या भरतीमध्ये लागणार नाही. फक्त जागांचा अपडेट वेळोवेळी मी तुम्हाला देत राहीन. त्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.